लोकांना ते तिकडचे सगळे कार्यकर्ते आले.
लोकल जनता अगोदर आतमध्ये लोकल सगळी.
जावा गावकरी आतमध्ये जावा.
पहिले स्थानिक लोकांना येऊ द्या.
लखन शेठ ताट बाजूला ठेवा आता.
नमस्ते.
विशाल भाऊ, विशाल भाऊ खाली बसून घ्या.
बरं आहे का?
च्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यभूमीत तेरवण कोंढवळ या ठिकाणी आदिवासी भागामध्ये या ठिकाणी संसद रत्न खासदार डॉक्टर अमोल साहेब कोल्हे यांचं या निवडणुकीच्या अगोदर सुद्धा दत्त मंदिरामध्ये या ठिकाणी ज्या वेळेला निवडणूक लागली होती त्यावेळी त्यांनी दौरा केला होता आणि या ठिकाणी येऊन आम्हाला त्यांनी आश्वासित आश्वास केलं होतं की तुम्ही मतदान करा, मी तुमची कामं करणार. आणि ते आपलं निवडून आल्यानंतर संसदेमध्ये आदिवासींचा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. त्याबद्दल सर्वप्रथम आदिवासी जनतेच्या वतीनं त्यांचं जाहीर असं हार्दिक स्वागत या ठिकाणी त्यांचा सत्कार. हा पंच्याहत्तर वर्ष झालेले आहेत आपल्या संसदेला. तर पंच्याहत्तर वर्षामध्ये चौदा खासदार निवडून गेले, पण एकाही खासदारांनी कधी या ठिकाणी आदिवासी जो आंबेगाव जुन्नर त्यांनी या शब्दात सांगितलं का माझा आदिवासी, माझा दर्या खोऱ्यात राहणारा आदिवासी जो हिरड्याचा उपजीविका करते त्याच्यावर काहीतरी संशोधन होऊन त्याला रोजगार मिळावा. आज साहेबांनी पाहिलं की आदिवासी भागातली बी ए बी कॉम झालेली मुलं रस्त्याने कागद विकत फिरतात, हे प्रत्यक्ष पाहिलं तुम्ही, हे फार आम्हाला आनंद वाटला की पावसामध्ये साहेबांनी या दौरा काढलेले, परंतु प्रत्यक्ष वस्तुस्थिती लोक कागदावर येणे आणि प्रत्यक्ष वस्तुस्थिती पाहणे याच्यात फार फरक आहे. साहेबांनी पाहिलं आणि हे आदिवासी समाज जो आहे त्यांचं किती पोटतिडकीचा प्रश्न आहे रोजगाराचा, हा आपल्या समोर प्रत्यक्ष जाणवला. या ठिकाणी पस्तीस वर्ष लोकांनी आदिवासी जनतेने ज्यांना निवडून दिलं तर आजपर्यंत त्यांनी कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी या आदिवासी जनतेचा प्रश्न मिटवलेला नाही. कोंढवळचा जो रोड आहे आता आपल्याला निवेदन दिलं की या ठिकाणी सव्वा पंच्याहत्तर दीडशे वर्ष इंग्रजांचं राज्य झालं, पंच्याहत्तर वर्ष आपलं स्वातंत्र्य झालं, सव्वा दोनशे वर्ष या ठिकाणी झाले. परवा निकम साहेब या ठिकाणी भेटीला आले होते, ते म्हणे फक्त आता खासदारांना पाच वर्षे द्या आणि पाच वर्षामध्ये हा रोड तुम्हाला या फक्त पाचशे मीटर राहिलेले, पाचशे मीटर जर जो रोड झाला तर पाचशे मीटर जर रोड झाला तर अकरा किलोमीटरचा आमचा यावा असतोय, प्रवास असतोय.
साहेब आले रोड रोड नाही आले आपण इथं मधनं
तर तो एक प्रश्न, कारण मागं सुद्धा तुम्हाला तळेघरला तुम्ही वळसे पाटलांसमोर असताना निवेदन दिलं होतं, पण त्याचा काय विचार अजून झाला नाही. मी परवा साहेबांना सांगितलं की कोंढवळचं जवळजवळ सव्वा सहाशे मतदान आहे, तेरुंगणचं सव्वा दोनशे मत आहे, पूर्ण मतं हे साहेबांच्या बरोबर होती आणि राहणार आहे. आणि तर हा रोड तातडीने होणार साहेबांनी आश्वासित केलं पाच वर्षे तरी आम्हाला द्या, सव्वा दोनशे वर्षे तुम्ही यातना भोगलेल्या आहेत याची आम्हाला कल्पना आहे.
हा, मी फोन करतो तुम्हाला पंधरा मिनिटांनी. थांबा, साहेब इथे बसले, मीटिंगमध्ये सांगतो मी लगेच येणार आहे.
तर या ठिकाणी पहिला प्रथम आपल्या तेरुंगण ढगेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी पूर्ण ग्रामपंचायत कोंढवळ निगडाळे तेरुंगण भीमाशंकर ग्रामपंचायत वतीनं या ठिकाणी नवनियुक्त दुसऱ्यांदा ज्यांनी खासदारकीची शपथ या आपल्या संसद भवनामध्ये घेतली असे संसद रत्न डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांचा सत्कार या ठिकाणी पेसा अध्यक्ष बबन लोकरे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
पूर्ण ग्रामपंचायतचं सांगा.
शाल घ्या.
ते अध्यक्ष असते ते असतो लाखाचं गाडी.
नाही काय वाजवा. यानंतर ज्यांच्याकडं की कोल्हे साहेबांना आंबेगाव तालुक्यामध्ये जी साथ या ठिकाणी दिलेली आहे आणि आदिवासी जनतेचं जे मतपरिवर्तन आज परवा मंचरला सभा झाली त्यामध्ये लोक विनंती करायला लागलेत की आम्हाला स्वतः अजित पवार बोलले की आदिवासी बांधवांना आता काय धोका देऊ नका, तुम्ही आम्हाला याच्यामध्ये या केलं. आणि आता तर त्याचं सर्व श्रेय निकम साहेबांनी की तुमच्या अगोदर साहेब या ठिकाणी दत्त जयंती गेल्या वर्षी दोन हजार तेवीस ला झाली, त्यावेळेला पहिला प्रथम आपले निकम साहेब या ठिकाणी येऊन या जनतेला आदिवासी समाज आणि विशेष म्हणजे की जे डिंबे धरणाचं पाणी तिकडे गेलेलं आहे तर ते डिंबे धरणाच्या पाण्यामुळं पंच्याहत्तर साली त्या मंचर गोडेगावला पियाला सुद्धा जेव्हा बेळ घेईल तेव्हा पाणी मिळायचं, परंतु आदिवासी जनतेचा जे विस्थापन झालं आणि ते धरण झालं त्या धरणामध्ये जे पाणी मिळालं आणि त्यामुळे त्यांचा उत्कर्ष झाला. असं पहिल्या प्रथम बोलले की तुमच्या पाण्यामुळं आज आम्ही गाडे बंगले फिरवतोय. तर आदिवासी समाजाची तळमळ असणारे असे सन्माननीय ज्यांनी भीमाशंकर कारखान्याचं अध्यक्षपद भूषवलेलं आहे, आंबेगाव तालुका कृषी उत्पन्न समितीचं ज्यांनी सभापतीपद भूषवलेलं आहे आणि शरद पवार साहेबांच्या विचाराला मान्य राहून या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे आणि करत आहेत. रात्री अहोरात्री गोरगरीबी जनतेचा दसक्रिया विधी असो, लग्न असो, कुणाचे सामान्य प्रश्न असो, हे सोडवण्यासाठी आंबेगाव तालुक्यामध्ये आणि पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आदिवासी जनतेचं जे दैनंदिन राहणीमान आहे ते त्यांना पूर्णपणे माहीत आहे. आणि असे देवदत्त निकम साहेब हे शरदचंद्र पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेसचे पुणे जिल्हा कार्याध्यक्ष यांना या ठिकाणी माजी सरपंच दीपक चिमटे यांनी सन्मानित करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि राष्ट्रवादी काँग्रेस आंबेगाव तालुका शरद पवार गटाचे उपाध्यक्ष.
त्यानंतर सन्माननीय धोंडीभाऊ खोत, अध्यक्ष.